नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता श्रावण चालू झालेला आहे, नागपंचमी पण अगदी तोंडावर आलेली आहे. तर नागपंचमीला हमखास केल्या जाणाऱ्या ज्वारीच्या लाह्या आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. तर आता इथं मी लाह्यांसाठी एक मोठी वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही आपली साधी भाकरीची जी आपण नेहमी दळण करतो घरात ती ज्वारी घेतलेली आहे. जी लाह्यांसाठी सेपरेट ज्वारी मिळते, कावळे म्हणून असते, ती नाही घेतलेली, मी साधी ज्वारी घेतलेली आहे. मोठी वाटी भरून घेतलेली, धुवून वगैरे काही घेतलेली नाही आहे, अशीच घेतलेली आहे. आता इथं एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम होतं आहे आपलं पाणी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, एक अर्धा चमचा. बघू शकताय तुम्ही, आता हे पाणी उकळतंय चांगलं. आता आपण त्याच्यात ज्वारी टाकूया. हलवूया व्यवस्थित. आणि आपण आता ही ज्वारी एक मिनिटभर या पाण्यात छान अशी उकळून घेऊया. जास्त नाही उकळायची आहे, एक मिनिटभरच उकळून घ्यायची आहे. अजून उकळलेलं नाही आहे पाणी आपलं. ज्वारी टाकल्यानंतर वर जे ज्वारीतले गोंड वगैरे येतात ते पण काढून घेऊया लागलंच. बघू शकताय तुम्ही, आता आपली ज्वारी उकळायला लागलेली आहे. आपण एक मिनिटभर छान उकळून घेऊया हे. आता तुम्ही बघू शकताय आपली ज्वारी छान उकळतीये, छान अशी थोडीशी फुलल्यासारखी झालेली आहे. एक मिनिटभर आपण ज्वारी ही उकळत ठेवलेली आहे. इथं बरेच जण पाण्यात मीठ टाकत नाहीत, पण मीठ टाकल्यामुळे लाह्यांना एक टेस्ट वेगळी येते. आता बघू शकता तुम्ही ज्वारी आपली उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे असंच झाकण लावून एक 5 मिनिटं वाफवून घेणार आहे ज्वारी आपली. तर आता ज्वारी आपण गरम पाण्यात भिजत ठेवून एक 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही, छान आपली ज्वारी अशी फुलली, मगापेक्षा बरीच मोठी दिसते आणि पांढरी शुभ्र दिसते आता ही ज्वारी. आता आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता आपण हे पाणी ज्वारीतलं सगळं गाळणीत काढून घेऊया, गाळून घेऊया सगळी ज्वारी. एक 2-3 वेळा असं झटकून व्यवस्थित आपण ही ज्वारी गाळून घेऊया. आणि एका चांगल्या सुती कपड्यावर ही ज्वारी आपण पसरून घेऊया. अशी मोकळी मोकळी पसरून घेऊया व्यवस्थित.
एक 5 मिनिटं छान अशी सुकवून घेऊया. फॅनखाली किंवा उन्हात नाही सुकवायची. फॅनखाली चालते पण उन्हात नाही शक्यतो सुकवायची. तर आता आपण ही ज्वारी व्यवस्थित सुकवून घेऊया. एक जास्तीत जास्त 5 मिनिटच आपण ही ज्वारी सुकवून घेणार आहे, जास्त वेळ नाही अशी ठेवणार पसरून. तर ज्वारी आपण सुकायला कपड्यावर ठेवून एक 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, छान सुकलेली आहे ज्वारी, छान अशी कोरडी झालेली आहे. बघू शकता नखानी अशी तुटते, म्हणजे वरचं त्याचं साल पूर्ण सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपण ही ज्वारी एका ताटात काढून घेऊया. आणि ही ज्वारी आपण रात्रभर किंवा 7-8 तास अशीच ताटामध्ये पसरून ठेवूया. आता ही आपण ज्वारी एक 7-8 तास अशीच ताटामध्ये सुकवत ठेवूया आणि थोडीशी झाकून ठेवली तरी चालते, पण पूर्ण पॅक अशी नाही करून ठेवायची. तर आता आपण ही ज्वारी सुकवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता ही ज्वारी आपण चांगली धुवून सुकवून एक 10-12 तास छान वाळवून घेतलेली आहे. घरातच वाळवलेली आहे, फॅन खाली वगैरे, अशी बाहेर वगैरे काय उन्हात वाळवलेली नाहीये. तर आता आपण लाह्या करायला घेऊया. इथं मी एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे हँडलचा. त्याच्यात आता थोडीशी आपण ज्वारी टाकूया, जास्त नाही टाकायची, एक मूठभरच. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये लाह्या छान होतात. गॅस थोडासा वाढवूया आता. तर आता आपल्या पॅनवर झाकण ठेवून आपण लाह्या करून घ्यायच्या. बघू शकताय तुम्ही, असा पॅन हलवत हलवत करून घ्यायच्या. झाकण नक्की ठेवायचं, नाहीतर लाह्या सगळ्या बाहेर उडू शकतात. बघू शकताय तुम्ही, झाकण लावले तरी पण लाह्या बाहेर उडतायत. तर अशाच प्रकारे झाकण लावून लाह्या करून घ्यायच्या. त्यामुळं शक्यतो असा हँडलचा पॅन वापरायचा, म्हणजे आपल्याला हलवता येते ज्वारी यातली म्हणून. बघू शकताय तुम्ही, ज्वारीच्या छान फुललेल्या आहेत, सगळ्या फुललेल्या आहेत. त्यामुळे शक्यतो पॅनवर झाकण ठेवून करायच्या, म्हणजे छान आपल्याला हलवता येईल. तर आता अजून एक मूठभर ज्वारी मी टाकून घेते. गॅस थोडासा वाढवूया आता. ज्वारी थोडीशी हलवत हलवत आपण हे करूया. बघू शकता तुम्ही, लगेचच ज्वारी तडतडायला सुरुवात होते.
पसरून शक्यतो ज्वारी अशी हे करायची, एकाच ठिकाणी नाही सगळी येऊ द्यायची. ज्वारी आपली आता तडतडायला सुरुवात झाली. आपण झाकण लावून घेऊया. झाकण लावून आपण हलवूया पॅन, म्हणजे एकसारख्या ज्वाऱ्या फुलतात. बघू शकताय तुम्ही, बघू शकताय खूप छान आपल्याला ह्या फुलतायत इथं. थोडासा पॅन हलवून घेऊया. अजून फुलतायतच लाह्या आपल्या. बघू शकताय, जोपर्यंत लाह्या आपल्या फुलायच्या बंद होत नाहीत तोपर्यंत शक्यतो झाकण काढायचं नाही. बऱ्यापैकी ह्या लाह्या झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही, पांढऱ्या शुभ्र छान लाह्या झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया आपण लाह्या आणि बाकीच्या पण राहिलेल्या लाह्या आपण अशाच करूया. तर आता आपल्या सगळ्या लाह्या इथं झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता लाह्या काढताना काय करायचं, थोड्याशा अशा ज्या भांड्यात आपण घेतल्यात त्या भांड्यात असं गोल फिरवून घ्यायच्या, म्हणजे अशा घोळवून घेतल्यासारख्या थोड्याशा करायच्या. यामुळं काय होतं, जी ज्वारी राहिलेली आहे, फुललेली नाही आहे, ती थोडीशी खाली बसते आणि ह्या अशा हलक्या हलक्या लाह्या वर येतात. तर ह्या अशा हलक्या हाताने वरच्या वरच्या लाह्या फक्त अशा भरून घ्यायच्या आणि त्या दुसऱ्या भांड्यात अशा काढून घ्यायच्या. आता अशाच प्रकारे आपण ह्या सगळ्या लाह्या वरवरच्या काढून घेऊया साईडला, म्हणजे खाताना ज्वारी दाताखाली येणार नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपल्या ज्वारीच्या लाह्या इथं खूप सुंदर झाले आहेत, खूप छान फुललेल्या आहेत एकदम टपोऱ्या. थोडीशी करताना काळजी घेतली, टायमिंग व्यवस्थित हे केलं की छान ज्वाऱ्या फुलतात. शक्यतो नॉनस्टिकच्या पहिल्यांदा करत असाल तर शक्यतो नॉनस्टिकच्या पॅनमध्ये करायच्या, म्हणजे खराब होत नाहीत, पटकन फुलतात. तर एकदा अशा प्रकारे ज्वारीच्या लाह्या ह्या पंचमीला नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. धन्यवाद.